आता दुसरीकडे छान जागा दिसली, म्हटलं तिथं फिरून येऊ. तिथं पण एकदम वरती छान जागा आहे, मस्त झाड बिड. इतक्या वरती होत म्हणजे चढून चढून शिड्या फारच दमून गेलो. मुलं पण तसंच आणि आम्ही पण तसंच. जय भीम, मी राणी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एका नवीन ब्लॉग मध्ये. तर मी आहे माझ्या माहेरी, माझे माहेर आहे nandurbar. ही आहे माझी मोठी बहीण, ही आहेत माझी मम्मी.
जय भीम.
<laughs> तर खूप छान वाटतंय माहेर येऊन, म्हणजे 2-3 दिवस झाले यायला. आता म्हटलं संध्याकाळी थोडस मुलांना पण फिरवून आणू, त्यांचं पण मन थोडं येऊन जाणार ना याच्यासाठी. तर व्हिडिओ कंटिन्यू करा. आम्ही यायच्या पहिले माझी मम्मी, माझा भाऊ ते इतके आतुरताने वाट पाहत होते की सांगायचंच नाही. म्हणजे गाडीत जसं बसलं तसं इतका फोन लावत होते ते, कधी उतरणार कधी उतरणार. राहतं म्हणजे सर्वांचे एक्साइटमेंट. म्हणजे मला यायला 1 ते 1.5 वर्षामधून येते ना मी, म्हणून जास्त सर्व एक्साइटेड होते. तुला कसं वाटतंय मम्मी?
एकदम भारी वाटणं माय म्हणा लेकरी होऊन आपली.
<laughs> तुझे नातर आले, तुझ्या मुली जवाई.
एकदम म्हणा घर भरी गए फुल आणि एकदम आनंदी आनंद वाटू राय ना मला.
हा, आयुष पण इतका छान खेळतोय, एकदम मोकळं वातावरण आहे ना, तर एकदम छान खेळतायत. मुलांचं बी मन फ्रेश होऊन गेलं. स्वरांश. आता निघालो तर आम्ही घरी, सर्वजण आहेत. माझी बहीण, हा वंश, हे आयुषचे पप्पा. वंश इकडे, हा माझ्या बहीणचा मुलगा वंश.
बाय कर, बाय कर सगळ्यांना.
कसं वाटतंय तुला?
छान वाटतंय म्हणा मावशी.
छान वाटतंय ना?
छान वाटतंय.
स्वरांश आणि त्याची तर खूपच मस्ती चालू आहे, म्हणजे जसं आलाय तसं. तो आयुष बघा, तो आयुष, आयुष, हा आयुष काय करतोय?
त्याला पण दाखवा आयुष. आयुष,
आयुष काय करतो? नुसता पुढे पळतोय डायरेक्ट, म्हणजे गाड्या बिड्या काहीच नाही ना, एकदम खाली रस्ता आहे, नुसता पळतोय. आरवी कुठे? आरवी, आरवी, या आरवीचा आणि वंशचा खूप जमतो.
आरवी इकडे बेटा.
हा. हा माझा भाऊ आहे, तो म्हणतो हा ही माझी बहीण आहे. येऊन एकमेकांनी मस्त राखी बांधली हे ना.
दाखव राखी,
राखी दाखव आरवीची.
छान दाखव बांधलेली.
हा, किती मेंढ्या आहेत तिथं, खूपच मेंढ्या आहेत तिथं. मेंढ्या म्हणतात का काय ते तर इतकं माहिती नाही, पण आमच्या इकडे ना शिड्या म्हणतात. हा स्वरांश सांगतोय की शिड्या म्हणतात म्हणे. मला तर असंच माहिती की, हा मला असं माहिती की मेंढ्या म्हणतात म्हटलं. हे बघा खूपच जास्त आहेत, एकदम म्हणजे मोकळं वातावरण आहे ना इकडे. आयुष, आयुषची तर इतकी मस्ती चालू आहे ना, म्हणजे माझा हात पण नका धरा, मला वरती पण नका उचलू म्हणे, नुसता असं फिरू द्या म्हणे मला. आयुष, ए आयुष,
YouTuber, YouTuber आम्ही YouTuber.
अक्का, तुला कसं वाटतंय?
खूपच छान वाटतंय.
तू पण खूप दिवसात आली ना?
हो.
मग
कॅमेरा.
हे मुलं बघा किती पळतायत, काहीच नाही पाहते, डायरेक्ट त्यांचे त्यांच्या मस्तीमध्ये गुम आहेत ते.
इकडे बघ. इकडे.
मुलं पाहू शकता आम्ही किती लांब आहेत, ते किती लांब पडत आहेत. हा आयुष म्हणजे तिघांमध्ये आयुष जास्तच आहे चौथा. खूप छान एकदम वाटतंय, हिरवं हिरवं गार डोंगर, मस्त झाड बिड, एकदम छान वाटतंय. एकदम छान वातावरण होऊन गेलंय.
पाणी आहे का?
तो तलाव आहे ना, तलाव आहे तो खूप मोठा आहे. आणि इकडे एकदम खुल्लं वातावरण, मुलं पण एकदम फ्रेश होऊन गेले येऊन, मस्त खेळतायत चारही जण मिळून मस्त. आता संध्याकाळचे वाजले 6, म्हटलं थोडस मुलांना पण फिरून आणू, दिवसभर घरात घरात बोर होऊन जाता मुलं. मग माझी मम्मी बोलली थोडस फिरून या म्हणे, मग आता जातोय आम्ही, तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू करा.
चला चला.
चला रे, किती छान वाटतंय ना सर्वीकडे असं हिरवेगार वाटत आहे ना, एकदम भारी.
गार्डन मध्ये जायचं. गार्डन.
हे तर मस्त नवीन गार्डन बनलंय म्हणे, भाऊ सांगत होता सकाळी, एकदम छान गार्डन आहे म्हणे. आता ते ओपन झालंय की नाही झालंय आता तिथं जाऊनच माहिती पडणार की ते ओपन आहे की नाही. ही माझी बहीण सांगत होती की अजून ओपन नाही म्हणे, पण आता तिथं जाऊन बघतो.
बंद दिसतंय.
बंद दिसत होत, पाहू मग दुरूनच बघून येऊन जाऊ, मुलांचं तर फिरणं होऊन जाणार हे ना. मग मुलं पण फिरून घेतो.
चल दादा.
पण किती छान नजारा वाटतोय ना, एकदम हिरवगार वाटतंय मस्त.
इकडे.
आयुषची काही मस्ती संपायचं नावच घेत नाही.
वरती.
खूप वरती बाई, मुलांना सांभाळणं पडेल तिथं. चला चला आयुष, आयुष आरवी मस्त हात धरून चालतात त्यांच्या. असं आहे तुझ्या माझ्या जमेना आणि तुझ्या वाचून करमेना, असं आहे त्यांचं.
गाडी.
कसं गाडी येते इकडे वा दादा, गाडी येते आरवी, चला चला गाडी येते ना. गेलो होतो गार्डन मध्ये, इतका वरती गार्डन होतं, पण तिथे जाऊन पाहतो होतो अजून काम म्हणजे अर्ध बाकी आहे, तर ते तिथं 2-3 लोक होते, बंद आहेत म्हणे. मग वापस येऊन गेलो. आणि आता दुसरीकडे छान जागा दिसली, म्हटलं तिथं फिरून येऊ. तिथं पण एकदम वरती छान जागा आहे, मस्त झाड बिड एकदम छान वाटतंय संध्याकाळचं. मुलं तर शिडा चढून चढून दमून गेले, कारण पहिले तिकडे गेलो होतो, तिकडे बंद राहिलं, मग इथे आलो.
चला चला चला, हळूहळू.
मग असं कसं काय घरी जाऊ बिना फिरायचं याच्यासाठी. चला, आयुष्य पण पाय दुखून आले फिरून फिरून.
चला हळूहळू. हळूहळू चला.
इतक्या वरती होत म्हणजे चढून चढून शिड्या फारच दमून गेलो. मुलं पण तसंच आणि आम्ही पण तसंच. तू अक्का हे ना काही जास्तच वरती होत.
घाबरायला.
जाऊ जाऊ म्हटलं पण इतक्या वरती येऊन गेलं म्हणजे खालचं ना एकदम असं लहान दिसतंय आम्हाला. एकदम छान वाटतंय पण.
तुला
कुठे आहे गार्डन? हा का ते बघ. हा, nandurbar सिटी ना. एकदम पहाडवर आलोय आम्ही, उंच उंच पहाडवर. खूप छान वाटतंय, इथून पूर्ण nandurbar दिसतंय. खूप छान वाटलं ना.
इकडे बघ रे.
हवा पण तशीच थंडी येते एकदम ना. मुलं पण मस्त enjoy करत आहेत. आयुष तू पण ना?
तू पण दाखव.
आरवी तुला आवडलं? हा, आवडलं तुला?
आवडलं ना तुला? इकडे बघ रे, तुला पण
आवडलं वंश तुला आवडलं?
हो म्हणा.
कसं वाटलं तुला? छान वाटलं ना?
आणि मला
तुला छान वाटलं? सर्व मुलांना म्हणजे ऑल मुलांना छान वाटलं, चारही मुलांना. काय घेतोय?
मला
हा, देऊन दे ना बेटा, थोड्या वेळ देऊन दे ना, देऊन दे दादा थोड्या वेळ दे, लहान भाऊ आहे ना आपला, दे दे ना थोड्या वेळ दे.
दे तुला पण दे लवकर. दे बेटा, दादा हुशार आहे, दे बेटा.
नाही मग असं नाही करायचं ना, भाऊ आहे ना आपला. दे दे दादा थोड्या वेळ दे, मग घेऊन घे जा.
ते बघ किती लांब आहे पाळणा.
हा ना,
आना
काही काही ठिकाणी पाण्याची जास्त म्हणजे कमतरता असते ना, लांबून लांबून पाणी आणावं लागतं. आपल्याकडे कसं डेली नळ येतात, म्हणजे आपल्याला इतकं समजत नाही पाणीच. पाणी पण जास्त वेस्ट करतो आपण. <laughs> रोज नळ येतात मग, आणि या लोकांना म्हणजे 8 दिवसात 10 दिवसात असं नळ येतात, बिचाऱ्यांचा खूप फजिता होऊन जातो ना. लांबून लांबून पाणी आणता, मग जपून जपून वापरता, थोडं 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 असं पाणी वापरतात. जपून जपून पाणी वापरताना विचार काय करते मग, पाणी भेटत नाही प्यायचं पण तसंच असतं त्यांच्याकडे. 2-3 अंडे भरले म्हणजे त्याच्यातच 5-6 दिवस काढायचं.
हा, इकडे बघ रे.
लांबून हे म्हणजे इतके तलाव दिसतात ना
इकडे बघ, घेऊन जा.
इथून, म्हणजे वापरायचं, कपडे वगैरे धुवायचं असलं का. पावसाचं वातावरण होऊन गेलं, पण पाऊस काय आला नाही, म्हणजे झिमझिम झिमझिम चालू होता, पण पाऊस पण बंद होऊन गेला. म्हटलं थोड्या वेळ अजून फिरून घेऊ. हा, आता कधी nandurbar मध्ये यायला भेटणार आपल्याला, डायरेक्ट दिवाळी. <laughs> मग थोड्या वेळ फिरून घेऊ म्हटलं, है ना. मुलं पण मस्त enjoy करता बाहेर आलं म्हणजे. आयुष, तुला कसं वाटतंय?
छान.
छान वाटतंय ना? हा, छान वाटतंय. आका जिजाजी ते का बरं नाही आले?
त्यांना सुट्टी नव्हती ना, म्हणून ते काय आले नाही.
हा, दिवाळीला आले का म्हणजे सर्वांचा ब्लॉग बनवू आपण, नाहीतर आम्ही डायरेक्ट धुळ्याला येऊन जाऊ दिवाळीला, तिथंच भेटू.
समोरून.
जिजाजी ते आले नाही कारण काही कारणामुळे, त्याच्यामुळे काय आले नाही, नाहीतर ते पण येणार होते, पण जाऊ द्या, बहीण आली. वंश आला.
वंशाला तिकडे बघ.
वंश, पप्पा का नाही आले?
पप्पाला सुट्टी नव्हती म्हणा मावशी.
पप्पाला सुट्टी नव्हती?
हो.
घेऊन यायला पाहिजे होतं ना पप्पांना.
पप्पा दिवाळीमध्ये येणार म्हणून सांग.
हा दादा, दिवाळीत येणार पप्पा. तू शाळेत जातो?
हो, जातोच ना.
तुझं नाव काय पूर्ण सांग.
पूर्ण ना.
अरे वा, गुड, किती छान बोलला, इतका हुशार आहे तू.
वंश.
शाळेत जातो तू? एकदम छान. हा, चला मग घरी जाऊया ना आता, अंधारा पण पडत आलं.
चला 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 आता.
हो ना, पावसाचं पण वातावरण कधी येऊन जाणार भरोसा नाहीये. हो ना, हे किती छान वाटत आहे, <laughs> कावळा किती छान उडत आहेत सगळे झुंडच्या झुंड.
अक्का, तुला गार्डन काढू गार्डन.
झालंय फिरून, खूप छान वाटलं फिरायला, मुलांनी पण खूप enjoy केला. आता अंधारा पण पडत आला, म्हटलं जाऊ घरी आता. मम्मीचा पण फोन येऊन गेला, अरे काय अटकलं. सर्वात जास्त आयुष खूप मस्त्या केल्या, म्हणजे इकडे पडू दे तिकडे पडू दे असं ऐकतच नाही तो. बाहेर आलो म्हणजे नुसतं मस्ती चालू असते त्याची वाली. अर्धा नाही जास्त 1-1.5 तास झाला आहे ना आपल्याला यायला, है ना. केव्हा चालू ना, 1 तास कुठे निघून गेला माहित पण पडत नाही. <laughs> असं वाटतंय आता झालो आपण, है ना. जातोय आता घरी, व्हिडिओ कंटिन्यू करा तुम्ही. फायनली पोहोचलोय घरी. मम्मी घरी होती, मग मम्मीने स्वयंपाक पण करून ठेवलाय. चला मग भेटूया नेक्स्ट ब्लॉग मध्ये. आणि ह्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, इंस्टाग्रामला फॉलो करायला अजिबात विसरू नका. बाय.